स्वामी समर्थ आपल्या परमभक्तांची सर्व प्रकारे काळजी घ्यायचे, त्यांच्या मनोकामना पूर्ण करायचे. गावात नरसप्पा नावाचा एक सुतार होता. स्वामींच्या दर्शनाला तो रोज यायचा. येताना आवर्जून फुले घेऊन यायचा. स्वामींच्या चरणांवर फुले अर्पण करून स्वामींना तो साष्टांग नमस्कार घालायचा. थोडा वेळ बाजूला उभा राहून स्वामींची मूर्ती आपल्या डोळ्यात तो साठवायचा आणि स्वामींनी त्याच्याकडे पाहून आशीर्वाद दिला की हळूच आनंदाने कामाला निघून जायचा. स्वामींना कधी लहर आली की स्वामी नरसप्पा सुताराच्या घरी जायचे. तो दिवस नरसप्पा सुताराचा दिवाळीचा व्हायचा. त्या दिवशी नरसप्पा आपल्या घरात नैवेद्य करायचा, स्वामींची पाद्यपूजा करायचा, स्वामींना नैवेद्य अर्पण करायचा. स्वामींची स्वारी नरसप्पाच्या घरी अशीच एकदा गेली होती. त्या दिवशी काय झाले तर नरसप्पाची म्हैस व्याली आणि रेडकू झाले. जन्मक्षणी ते तडफडून मेले. खरे तर नरसप्पाची ही म्हैस मरतवांजच होती. आजपर्यंत हे 4-5 वेळेला घडले होते. म्हैस व्यायची आणि जन्मलेले रेडकू ताबडतोब गतप्राण व्हायचे. परंतु नरसप्पाने कधीच स्वामींना आपली ही व्यथा सांगितली नव्हती. स्वामी असतानाच म्हैस व्याली आणि जन्मलेल्या रेडकाने तडफडत तडफडत डोळे पांढरे केले म्हणून नरसप्पाने हे सारे स्वामींना सांगितले. नरसप्पाच्या डोळ्यात दुःखाश्रू होते. तो म्हणाला, स्वामी, तुम्ही असताना म्हैस व्याली तेव्हा मला वाटले हे रेडकू तरी जगेल. स्वामी गोठ्यात गेले. त्यांनी रेडकाच्या अंगावर नुसता हात ठेवला. रेडकू ताडकन 4 पावलांवर उभे राहिले. म्हैस हे व्याकुळ डोळ्यांनी बघत होती. आपले रेडकू जिवंत झाले हे म्हशीला कळले. ती स्वामींच्या जवळ गेली. स्वामींभोवती प्रदक्षिणा घातली आणि म्हशीने आपले पुढचे 2 पाय खाली वाकवून स्वामींना वंदन केले. स्वामींनी म्हशीच्या मस्तकावर हात ठेवला. त्या क्षणी म्हैस मनुष्यवाणीत बोलू लागली, स्वामी, माझी तपश्चर्या फळाला आली. मला मुक्ती हवी. मनुष्य जन्म मिळाला तर मला तुमची सेवा करता येईल. स्वामी म्हणाले, 5 वर्षांनी तो क्षण येईल. आजपासून तू रोज सायंकाळी मजजवळ ये, लोटाभर दूध दे, म्हणजे मला तुझी भक्ती पावली असे मी समजेल. नरसप्पा हे पाहून हर्षभरित झाला. स्वामींची कृपा झाली होती. पशु स्वामींचा भक्त आहे ही बातमी अक्कलकोटभर पसरली आणि सुताराच्या घरासमोर गर्दी जमली. नरसप्पा सुताराची स्वामी भक्ती किती उत्कट आणि विलक्षण आहे याची प्रचिती लोकांनी प्रत्यक्ष अनुभवली होती. केवळ रेडकू जिवंत झाले नाही तर म्हशीसारखा पशु मनुष्यवाणीत बोलू लागला आणि स्वामींनी म्हशीवरसुद्धा कृपा केली. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. रोज सायंकाळी म्हैस महाराजांकडे येते आणि दूध देऊन जाते ही केवळ सर्वतोमुखी चर्चा राहिली नव्हती, तर हे आश्चर्य भक्तमंडळी रोजच अनुभवत होती. नरसप्पा सुतार एकदा आपल्या शेताकडे निघाला होता. वाटेत एका झाडाखाली स्वामी आसन मांडी घालून बसलेले त्याने पाहिले. तो स्वामींपाशी आला. त्यांच्या चरणांना स्पर्श करून म्हणाला, स्वामी, माझ्या शेतावर येता का? उत्तम हुरडा खाऊ घालतो. तेव्हा स्वामी म्हणाले, नरसप्पा, कुणाचे शेत म्हणालास आणि तू हुरडा कधी निर्माण केलास रे? नरसप्पाला आपल्या बोलण्यातली चूक तात्काळ लक्षात आली. त्याने स्वामींचे चरण घट्ट धरले. म्हणाला, स्वामी, बोलण्यात चूक झाली, क्षमा करा.
शेत माझे नाही आणि हुरडासुद्धा मी निर्माण केला नाही. शेत आपलेच आहे आणि आपली कृपा झाली म्हणूनच हुरडा निर्माण झाला. आपण निर्माण केलेला हुरडा खायला या. स्वामी आपल्या सर्व सेवेकऱ्यांसह हुरडा खायला गेले. नरसप्पाला खूप आनंद झाला, कारण स्वामींचे चरण शेताला लागले होते. नरसप्पाने काय केले तर स्वामींना खायला ऊससुद्धा आणले. महाराजांनी प्रेमाने ऊस खाल्ला आणि ऊसाची कांडकी जमिनीत पुरून ठेवली. स्वामी प्रसन्न झाले होते. नरसप्पाच्या कुंडलीत जणू कृपाच पेरली होती. स्वामींनी 4-2 कांडे जमिनीत पेरली होती. काही दिवस गेले आणि नरसप्पाचे शेत ऊसाने भरून आले. नरसप्पाच्या घरात सुखच सुख दाटून आले. श्री दत्तावतारी स्वामींची कृपा झाली की सुखाला कशी भरती येते याचे नरसप्पा हे उत्तम उदाहरण झाले होते. नरसप्पाची स्वामी भक्ती प्रत्येक क्षणी वाढत होती. जणू त्याला स्वामींचे वेडच लागले होते. नरसप्पा सुतार हा स्वामींच्या भाग्यवान परमभक्तांमधला एक निस्सीम भक्त आहे याची अक्कलकोटातल्या सर्वांनाच आता जाणीव झाली होती. स्वामींची अखंड कृपा प्रत्यक्ष अनुभवणारा नरसप्पा हा आता गावच्या चर्चेचा विषय झाला होता. स्वामी नरसप्पाकडे मधूनमधून राहायला जायचे तेव्हा परमेश्वर आपल्या घरी आला आहे या परमानंदात नरसप्पाचा प्रत्येक क्षण गुंफला जायचा. स्वामी घरी राहायला आले की त्यांनी जाऊ नये म्हणून नरसप्पा विलक्षण काळजी घ्यायचा. इतकी की रात्री तो घराच्या उंबऱ्यात झोपायचा. रात्री झोपेत असताना स्वामी अचानकपणे निघून जाऊ नयेत हा नरसप्पाचा अंतस्थ हेतू असायचा. एकदा काय झाले की स्वामी सुताराकडे 8 दिवस राहायला गेले. बरोबर खूप सेवेकरी होते. नेमके ते सुगीचे दिवस होते. स्वामी घरात आल्यामुळे नरसप्पाला शेतात जाता येत नव्हते. त्यामुळे नुकसान होणार असे नरसप्पाच्या केवळ क्षणभरच मनात आले, परंतु त्याने तो विचार तात्काळ दूर केला. नित्याप्रमाणे नरसप्पा उंबऱ्यावर निजला. पहाटे 4चा सुमार होता. दरवाजाची कडी वाजली. नरसप्पाला एकदम जाग आली. दरवाजात चांदणे पसरलेले पाहिले. त्याला आश्चर्य वाटले. नजर वर गेली. दरवाजात स्वामी उभे होते. ते जायला निघाले होते. नरसप्पा स्वामींच्या पाया पडला आणि म्हणू लागला, स्वामी आता कुठे अचानकपणे निघालात, जाऊ नका ना. नरसप्पाने आर्जवी स्वरात खूप विनंती केली, परंतु स्वामींनी दरवाजाच्या बाहेर पाऊल टाकले होते. स्वामी नरसप्पाला म्हणाले, अरे सुगीचे दिवस सुरू आहेत, तुला शेतात जायला हवे ना? मी आलो की तुझी नित्याची कामे ठप्प होतात, तुला मग माझी अडचण होते, म्हणून जातो आहे इतकेच. स्वामींचे बोलणे ऐकून नरसप्पाला पश्चाताप झाला. तो आपल्या तोंडात मारून घेऊ लागला. स्वामींनी आपल्या मनातला विचार ओळखला याची त्याला दुःख जाणीव झाली. महाराजांनी बाहेर काढलेले पाऊल पुन्हा आत घेतले नाही. स्वामी घराच्या बाहेर पडले. त्यांच्याबरोबर कृपेचे चांदणेसुद्धा बाहेर पडले. स्वामी पुन्हा कधीच नरसप्पाच्या घरी गेले नाहीत. पौर्णिमेचा चंद्र अमावस्येकडे कायमसाठी झुकला होता.
पुण्यात कर्वे नावाचे एक सद्गृहस्थ राहायचे. स्वामींची कीर्ती ऐकून ते अक्कलकोटला आले. स्वामींचे तेज पाहून ते भारावून गेले. प्रत्यक्ष परमेश्वराचेच दर्शन आपल्याला घडलेले आहे याची त्यांना जाणीव या खात्री पटली. स्वामींना साष्टांग नमस्कार घालून कर्वे एका बाजूला उभे राहिले. कर्व्यांच्या मनात विचार आला की स्वामींची जात कुठली असावी, विचारावे का? बराच वेळ कर्वे केवळ हाच विचार करीत होते. शेवटी न राहून ते स्वामींच्या जवळ गेले. हात जोडले आणि त्यांनी स्वामींना विचारले, स्वामी, न राहून एक प्रश्न विचारतो आहे, आपली जात कुठली? स्वामींना जातीविषयक विचारलेला प्रश्न महाराजांच्या भोवती उभ्या असलेल्या सेवेकऱ्यांना आणि अनेक भक्तांना आवडला नव्हता. त्यांना वाटले स्वामी रागावतील की काय? स्वामी श्री दत्तावतारी आहेत हे या ब्राह्मणाला ठाऊक नाही याचे त्यांना खरे तर आश्चर्य वाटले होते. स्वामी कर्व्यांना म्हणाले, जात विचारलीस म्हणून सांगतो. आम्ही यजुर्वेदी ब्राह्मण. आमचे नाव नृसिंहभान, गोत्र काश्यप, रास मीन. पुन्हा विचारलेस तर टाळक्यात जोडा हाणेन. आता मी तुला विचारतो, तुझी फटाकडी मुलगी पुण्यात रात्रंदिवस अनेक तरुणांबरोबर शरीरसंबंध ठेवून उंदाळते आहे. तिची तुला काळजी लागली आहे. तिची जात कोणती रे? महाराजांचे हे बोल ऐकून कर्व्यांनी मान खालीच घातली. त्यांच्या डोळ्यांना अश्रूंच्या धारा लागल्या. आपली तीव्र वेदना स्वामींना कशी कळली याचे त्यांना आश्चर्यच वाटले. स्वामी परमेश्वर आहेत. आपण त्यांना त्यांची जात विचारली, या आपल्या अपराधाला क्षमा नाही. ते तोंडात मारून घेऊ लागले. धरण फुटावे तसे कर्वे बोलू लागले, स्वामी, मला क्षमा करा. आपण साक्षात परब्रह्म आहात. चार लोकात मी आपल्याला जात विचारली. स्वामी, आपण माझे दुःख बरोबर हेरलेत. वास्तविक मी आपल्याला त्यासंबंधी विचारायलाच आलो होतो. माझी पुण्यात खूप अपकीर्ती झाली आहे. चार लोकात तोंड काढता येत नाही. कर्व्यांना पुढे बोलताच येईना. स्वामी म्हणाले, पुण्याला परत जा. लवकरच मुलीच्या नावाने होळी करा. स्वामींना साष्टांग नमस्कार घालून कर्वे पुन्हा पुण्याला परत गेले. होळीच्या दिवशी त्यांची मुलगी अचानक मरण पावली. महाराजांचे शब्द कर्व्यांना लगेच आठवले. कर्वे मानसिक त्रासातून सुटले होते. स्वामींनी कर्व्यांची सुटका केली होती. स्वामी समर्थ हे त्रिकालज्ञ होते. समोर आलेल्या प्रत्येक माणसाचे भूत, वर्तमान, भविष्य एका क्षणात जाणून त्याच्या मनात चाललेले विचार त्यांना लगेच ज्ञात व्हायचे. स्वामींचे तेज असे होते की साक्षात मृत्युदेवतासुद्धा स्वामींना घाबरत होती. स्वामींची कीर्ती ऐकून लांबवरून लोक यायचे. आपली व्यथा स्वामींना सांगायचे. शरणागतांना स्वामी अभय द्यायचे, त्यांचे दुःखहरण करायचे. टवाळ लोकांना स्वामी आपला इंगा दाखवायचे. एकदा एक पंजाबी माणूस स्वामींपाशी आला, नमस्कार केला. चटकन म्हणाला, स्वामी, तुम्ही खूप चमत्कार दाखवता हे ऐकून मी इथे आलो. तुम्ही करता ते चमत्कार म्हणजे जादूचे प्रयोग नाहीत ना? पंजाबी माणसाचा तो प्रश्न ऐकून स्वामी भक्तांना खूप राग आला.
स्वामी अवतारी पुरुष आहेत. साक्षात परब्रह्म अक्कलकोटात प्रकट झाले आहे हे या पंजाबी माणसाला ठाऊक नाही का, असा प्रश्न भक्तांना पडला होता. स्वामींनी त्या पंजाब्याकडे भेदक नजरेने असे काही पाहिले की तो चळाचळा कापू लागला. स्वामी कडाडले, अरे महारोग्या, तुला तुझ्या गावच्या लोकांनी गावाच्या बाहेर फेकून दिले आहे. तुझे शरीर रोगी आहे. वेश्यांबरोबर आजपर्यंत मजेत आयुष्य काढून त्यातच स्वर्ग मानण्यात तुझी जिंदगी संपली. रोग होऊन हिंडतो आहेस आणि माझ्या चमत्काराची किंवा चिंता कशाला करतो आहेस? वेश्यागमनी माणसाला महारोग होतो हे तुला ठाऊक दिसत नाही. आपले शरीर सडते आहे याची काळजी घे. माझ्या चमत्काराची तू काळजी करू नकोस. जा, तोंड काळे कर. महाराजांचे बोलणे ऐकून तो पंजाबी थरथर कापायला लागला. आपण एवढ्या दुरून आलो, स्वामींनी आपले पूर्वायुष्य कसे ओळखले ह्याचे त्याला आश्चर्य वाटले. स्वामींचा चमत्कार हा त्याचा अनुभवाचा विषय झाला होता. पंजाबी माणूस घाबरला. तो स्वामींना म्हणाला, स्वामी, मी अपराधी आहे, मला क्षमा करा. त्याने स्वामींच्या चरणांवर लोळण घेतली. ढसाढसा रडू लागला. केलेल्या अपराधाची घृणा वाटून तो स्वामींना वारंवार म्हणू लागला, स्वामी, मला क्षमा करा. या चरणांची सेवा हेच माझे उर्वरित आयुष्य. स्वामींना पंजाब्याची दया आली. त्यांनी पंजाब्याच्या अंगावरून हात फिरवला. त्याचा रोग नष्ट केला. पंजाबी स्वामींच्या सेवेत शेवटपर्यंत राहिला. स्वामी सेवेत गर्क झाला. अक्कलकोटजवळ एक खेडे होते. तिथे राधा नावाची एक बाई होती. बाळंत होऊन 8-10 दिवस झाले होते. मूल जन्मल्यापासून आजारीच होते. वैद्यांनी खूप उपचार केले, परंतु उपयोग झाला नाही. मूल अत्यवस्थ झाले. राधा स्वामीभक्त होती. शेवटचा उपाय म्हणून ती आपल्या अत्यवस्थ मुलाला पांघरुणात गुंडाळून स्वामींपाशी आली आणि मुलाला स्वामींच्या चरणांवर ठेवावे म्हणून मुलाच्या डोक्यावरचे पांघरूण तिने काढले. तेव्हा तिच्या लक्षात आले की मूल मृत झालेले आहे. राधाने आकांत मांडला. हमसून हमसून ती रडू लागली. ती महाराजांना म्हणू लागली, स्वामी, तुम्ही माझे तारणहार आहात. अत्यवस्थ मुलाला तुमच्या पायावर घालावे म्हणून 6 कोस चालत आले. तुमच्या चरणांवर ठेवण्यापूर्वीच माझे मूल मरण पावले. मला या संकटातून सोडवा. मला माझे बाळ परत हवे हो स्वामी. बाईचा आकांत एवढा व्याकुळ करणारा होता की सेवेकरीसुद्धा द्रवले. स्वामींना राधेची करुणा आली. स्वामींनी बाळाला हातात घेतले, मुलाचे पाय धरले आणि एका विलक्षण वेगाने स्वामी बाळाला गरागरा फिरवू लागले. स्वामी एक चर खणलेला होता. त्या खड्ड्यात स्वामींनी मुलाला फेकून दिले. त्या मुलाने जिवंत होऊन रडून रडून आकांत मांडला. राधेला गगनानंद झाला. स्वामींनी आपले मृत मूल जिवंत केले याचा तिला एवढा आनंद झाला की तिने स्वामींचे चरण आपल्या आनंदाश्रूंनी धुतले. वारंवार पाया पडू लागली. म्हणू लागली, स्वामी, तुमची मजवर कृपा झाली. मी निराधार मुलाचे वडील याच्या जन्माच्या अगोदर एक महिना गेले, मला वैधव्य आले. हा मुलगा माझा आधार होता, परंतु काळाने त्याच्यावरसुद्धा झडप घातली. तुमची कृपा झाली. वंशाचा दिवा विझला होता तो पुन्हा प्रकाशमान झाला. स्वामींनी राधेवर कृपा केली होती, परंतु गावातले एक तरुण द्वाड टोळके तेथे उभे होते. स्वामींचे कट्टर वैरी होते. त्यातला एक जण पटकन म्हणाला, मूल जिवंतच होते. गरागरा फिरून महाराजांनी खाली आपटले म्हणून ते रडायला लागले इतकेच. स्वामींनी त्या उपद्व्यापी तरुणाकडे भेदक नजरेने पाहिले, मात्र त्या तरुणाचा जीव कासावीस झाला. मृत्युदेवतेला स्वामींनी रिकाम्या हाताने परत पाठवले नाही. मृत्युदेवतेचा रिकामा फास त्या व्रात्य तरुणाच्या गळ्यात पडला होता. सावंतवाडी संस्थानचे राजे आप्पासाहेब भोसले यांच्या कानावर स्वामी समर्थांची कीर्ती गेली. प्रत्यक्ष श्री दत्तात्रेयाने अवतार घेतला आहे हे ऐकून आप्पासाहेब भोसले यांना स्वामींचे दर्शन घेण्याची तीव्र इच्छा झाली, म्हणून ते 10-15 माणसांना घेऊन निघाले. तेव्हा त्यांच्या पत्नीने सुद्धा अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला जायचा आग्रह धरला. पत्नीच्या पायाला 8-10 भोके पडली होती. खूप वैद्य झाले होते. खूप खूप उपचार करूनही पाय बरे होत नव्हते. तेव्हा आप्पासाहेबांना वाटले की स्वामींजवळ पत्नीच्या पायांना पडलेल्या भोकांचा विषय काढून उपाय विचारू. स्वामींची जर कृपा झाली तर पाय निश्चित बरे होतील याची आप्पासाहेबांना खात्री होती. सर्वजण अक्कलकोटात जेव्हा पोहोचले तेव्हा कळले की महाराज वाघदरीच्या डोंगरात गेले आहेत. तेथे दाट अरण्य होते. घोडे मेणे तेथे जाणे शक्यच नव्हते. तेव्हा सर्वांनी चालत जाण्याचा निर्णय घेतला. पती पत्नी स्वामींपाशी जाऊन पोहोचली. त्या दाट अरण्यात सुद्धा स्वामींच्या तेजाचा लख्ख प्रकाश पडला होता. आप्पासाहेब भोसले तर स्वामींचे तेज पाहून भारावून गेले. राजवाड्यात आजपर्यंत रत्नांचे तेज त्यांनी पाहिले होते, परंतु स्वामींचे तेज अपूर्व होते. प्रत्यक्ष परमेश्वर पृथ्वीवर स्वामींच्या रूपात अवतरला आहे याची खात्री त्यांना पटली. दोघांनी स्वामींची पाद्यपूजा केली, वस्त्रे अर्पण केली. तेव्हा स्वामी चटकन म्हणाले, आम्ही अवधूत मंडळी, ही भारी धोतरजोडी आणि वस्त्रे आम्हाला काय कामाची? ही वस्त्रे तुझे कातडे झाकण्यासाठी आहेत. आमचे दिगंबर कातडे आमच्यापाशी सुखरूप आहे. आप्पासाहेब स्वामींचे बोलणे ऐकतच राहिले. परमेश्वराचा स्वर ते आयुष्यात प्रथमच ऐकत होते. त्यांनी स्वामींना पुन्हा साष्टांग नमस्कार घातला आणि स्वामींना आपल्या पत्नीच्या पायाला भोके पडले आहेत ते सांगून महाराजांची प्रार्थना केली की स्वामी, माझ्या पत्नीच्या पायांना आराम पडेल असा आशीर्वाद द्या. स्वामींनी तिला जवळ बोलावले आणि तिचे पाय पाहिले. स्वामींनी काय केले तर कुंदाच्या झाडाचे फळ आणि पाला दिला. फळ खायचे, पाला ठेचून त्याचा रस पायाच्या भोकांमध्ये भरायचा, त्यावर पट्टी बांधायची असे सांगितले. शिवाय जवळच्या 5 आंब्यांची आणि 5 नारळांची ओटी भरली, आशीर्वाद दिले, परत जाण्याची आज्ञा दिली. आप्पासाहेब परत संस्थानात आले. स्वामींनी सांगितलेला उपाय केला. 8 दिवसात पत्नीच्या पायाची भोके बुजली होती. स्वामी समर्थांच्या सेवेकऱ्यात सुंदराबाई नावाची आवऱ्या स्वभावाची सेवेकरी होती. वास्तविक ती सोलापूरची राहणारी. पायाला काही रोग जडल्यामुळे ती अक्कलकोटला स्वामींची सेवा करण्यासाठी आली. काही दिवस ती अक्कलकोटला राहिली. स्वामी बऱ्याच वेळेला चोळप्पाकडेच मुक्काम ठोकायचे. त्यामुळे सुंदराबाईची चोळप्पाशी घसट वाढली. तिने ठरवले की चोळप्पाला त्याच्या स्वामी सेवेत मदत करायची. तेव्हा स्वामी एकदा म्हणाले सुद्धा, चोळ्या, या सुंदराबाईला तू फार जवळ करू नकोस, तुझ्या डोक्यावर ती एक दिवस मिरे वाटेल. आणि ते खरे ठरले. सुंदराबाईने महाराजांकडे येणाऱ्या हजारो भक्तांकडून वेगवेगळ्या वाटेने पैसे काढायला सुरुवात केली. जे पैसे द्यायला काचकूच करीत त्यांना सुंदराबाई महाराजांचे दर्शन घडू देत नसे. आश्चर्य म्हणजे तिचा महाराजांवरसुद्धा पगडा पडला होता. तिची पूर्वपुण्याई जबरदस्त होती, म्हणूनच महाराजांनी तिला दूर केले नव्हते. एकदा एका भक्ताने सुंदराबाईला पैसे देण्याचे टाळले आणि महाराजांना स्वतः जाऊन पेढे भरवले. सुंदराबाई एकदम चवताळली आणि महाराजांकडे धावत जाऊन तिने महाराजांना सांगितले, पेढे नाही खायचे. सुंदराबाईचा स्वामींवर खूप अधिकार चालायचा. वास्तविक स्वामी हे भगवंताचे अवतार होते, परंतु या सुंदराबाईची त्याच्यावर सत्ता चालायची. कधीकधी स्वामी चोळप्पाला म्हणायचे की, चोळ्या, सुंदराबाईला मस्ती फार चढली आहे. परंतु स्वामींनी तिला कधी फारसे शासन केले नाही. एकदा एका भक्ताने महाराजांपुढे 25 रुपये ठेवले. तेव्हा स्वामी म्हणाले, पैसे चोळप्पाच्या हातात ठेव. परंतु सुंदराबाईने त्या 25 रुपयांवर झडप घातली आणि ती हे पैसे स्वामी आज्ञा होऊनही चोळप्पाला देईना. तेव्हा स्वामी सुंदराबाईवर एकदम रागावले. तिच्या अंगावर स्वामींनी जोडा फेकून मारला. तेव्हा सुंदराबाईने ते पैसे चोळप्पाला दिले. तिच्या लक्षात आले की स्वामी आपल्यावर रागावलेले आहेत. सुंदराबाई खूप वेळेला सेवेकऱ्यांवर डाफरायची, तेव्हा स्वामी तिच्यावर डाफरायचे, म्हणायचे, ते काय तुझे नोकर आहेत? स्वामी कृपेमुळे ती वेडे वाकडे वागायची आणि लोकांकडून पैसे काढायची. खरे सांगायचे तर चोळप्पा हा स्वामींचा एकनिष्ठ सेवक होता. स्वामींची त्याने अनेक वर्ष मनपूर्वक सेवा केली. काही वर्ष निष्काम सेवा केल्यानंतर चोळप्पाला द्रव्याचा लोभ जडला आणि स्वामींपुढे जमा होणारे पैसे तो स्वतःसाठी वळवू लागला. वास्तविक परब्रह्म चोळप्पावर सदैव प्रसन्न होते आणि चोळप्पाकडून सेवा घडवून घेत होते. चोळप्पाला काही कमी नव्हते, परंतु द्रव्यलोभाच्या भोवऱ्यात एकदा का जीव सापडला की माणसाची त्या जीवघेण्या भोवऱ्यातून कधी सुटका होत नाही. स्वामी समर्थांना चोळप्पाची ही द्रव्यलोभी वृत्ती ज्ञात झाली होती, परंतु त्यांनी चोळप्पाच्या या दुर्दैवी कृतीकडे कानाडोळा केला होता. एक दिवस काय झाले की चोळप्पाने पैसे उचललेले स्वामींनी पाहिले. ते चोळप्पाला काहीच बोलले नाहीत. स्वामी आसनावरून उठले आणि एक फडके हातात धरून अलख निरंजन असे म्हटले. त्याबरोबर समोर जमलेल्या लोकांनी काय केले तर स्वामींनी हातात धरलेल्या फडक्यामध्ये पैसे टाकायला सुरुवात केली. योगायोगाने फडक्यात 125 रुपये भरले. स्वामींनी चोळप्पाला म्हटले, चोळ्या, गेले काही दिवस तू माझ्या पुढे ठेवले जाणारे पैसे मठाला अर्पण करण्याऐवजी स्वतःच्या खाजगीकडे वळवतोस. त्यात आतापर्यंत 60-65 हजार जमा झाले. त्यात 125 रुपये कमी पडले होते. माझी जी तू आजपर्यंत सेवा केलीस त्या ऋणातून मी आज सुटलो. महाराजांचे बोलणे ऐकून चोळप्पा एकदम गांगरून गेला. त्याची त्यालाच लाज वाटली. सुंदराबाई आणि चोळप्पा दोघेही धनाचे लोभी होते, म्हणून स्वामींनी चोळप्पाचा हिशेब पूर्ण केला. त्याच दिवशी संस्थानाकडून एक कारकून, 3 शिपाई स्वामींपाशी आले. स्वामींपुढे जे उत्पन्न जमा होईल त्याचा हिशोब ठेवायचे काम त्यांच्यावर सोपवले गेले. त्यांनीच मठाचा खर्च चालवायचा असा हुकूम निघाला आणि त्या क्षणी चोळप्पांनी सुंदराबाईंच्या हातातून स्वामींपुढे जमा होणाऱ्या द्रव्याचा अधिकार काढला गेला. त्यांनी फक्त सेवा करायची, पैसे त्यांच्या हातून काढले गेले. चोळप्पाचे डोळे उघडले. तो स्वामींना शरण गेला, क्षमा मागितली आणि स्वामींच्या निष्काम सेवेत तो पुन्हा रुजू झाला. श्री रामोपासक सीताराम पंत नेने अक्कलकोटजवळच्या गारोडे नावाच्या गावात राहत होते. त्यांना फक्त एकच ध्यास होता की श्रीरामाचे दर्शन व्हावे, म्हणून ते श्रीरामाची अथकपणे उपासना करायचे. श्रीराम जय राम जय जय राम या त्रयोदशाक्षरी मंत्राचा 13 कोटीचा जप त्यांनी पूर्ण केला होता. त्यांच्या कानावर स्वामी समर्थांची कीर्ती गेली होती. स्वामी श्री दत्तात्रेयांचे अवतार आहेत हे त्यांनी ऐकले होते. सीताराम पंतांच्या मनात यायचे की श्रीरामाचे दर्शन व्हावे, परंतु त्यांना ते दर्शन काही झाले नाही. निदान श्री दत्तावतारी स्वामींचे तरी दर्शन घेऊया म्हणून श्री सीताराम पंत विलक्षण भक्तिभावाने अक्कलकोटला आले. स्वामी औदुंबराखाली आसनमांडी घालून बसले होते. स्वामींचे अपूर्व तेज पाहून सीताराम पंत भारावून गेले. स्वामींच्या पाठीमागे एक गाय उभी होती. तेजाचे चक्र गरागरा फिरत होते. ते तेजस्वी रूप पाहून सीताराम पंत आनंदाने अक्षरशः नाचायला लागले. ज्या श्रीराम दर्शनाची आपण आजपर्यंत वाट पाहिली होती त्या श्रीरामाचे साक्षात दर्शन झाले. हा हर्ष सीताराम पंतांच्या मनात मावेना. ते धावत धावत आले आणि स्वामींच्या चरणांवर एकदम कोसळले. स्वामींचे चरण हृदयाशी घट्ट धरून हर्षातिशयाने म्हणू लागले, माझा श्रीराम मला आज भेटला. किती प्रतीक्षा केली.
जपात आयुष्य झोकून दिले. श्रीरामा, तुझे आज सुंदर दर्शन झाले. माझे आयुष्य कृतार्थ झाले. स्वामींनी श्रीरामपंतांना हलकेच उठवले, छातीशी घट्ट धरले. त्यांनी सीताराम पंतांना म्हटले, इच्छा पूर्ण झाली ना? तेव्हा सीताराम पंतांनी स्वामींकडे पाहिले. स्वामींच्या जागी त्यांना प्रत्यक्ष श्रीराम दिसले. सीताराम पंत म्हणाले, स्वामी, माझ्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या. तुम्हीच परब्रह्म आहात. या चरणांची सेवा करीतच मी आता माझे आयुष्य काढणार. आपण मजवर कृपा करावी. सीताराम पंत अक्कलकोटातच राहिले. त्या दिव्य क्षणापासून त्यांनी पूर्ण मौन पाळले. माधुकरी मागून त्याचा नैवेद्य स्वामींना दाखवायचा. स्वामींनी दोन घास खाल्ले की मग आपण दोन घास खायचे. श्रीरामाची उपासना करीत स्वामी स्मरणातच राहायचे हा त्यांचा संकल्प होता. एक दिवस पहाटे स्वामींनी सीताराम पंतांना पुन्हा श्रीराम रूपात स्वप्नदर्शन दिले. त्यांचे मन केवळ ज्ञानोत्तर भक्तीने पूर्ण भरून टाकले आणि त्यांना सांगितले की तुझी उपासना पूर्ण झाली, तुला साक्षात्कार झाला. उर्वरित आयुष्य तू पुन्हा तुझ्या गावातल्या श्रीरामाच्या देवळात बसून केवळ चिंतनात राहा. माझे तुला आशीर्वाद आहेत. श्रीराम पंत जागे झाले तर स्वामी समोर उभे होते. त्यांचा आनंद गगनात मावेना. तर मंडळी, पुढील कथेसाठी पुढील व्हिडिओ नक्की ऐका. धन्यवाद.